तर हे आहे ब्लाऊज पैठणी साडीवरचं आहे ना. तर मम्मींचा आवाज गेला त्यामुळे मी बोलते. तर हे आरी वर्क केलेलं आहे बरं का त्यांनी. त्यांची सहा का दहा हजाराची साडी आहे.
ही अडीच हजाराची.
हां, ही अडीच हजाराची साडी आहे. ही रिसेप्शनची साडी आहे आणि त्यांनी ना आपल्याकडनं हे वर्क बनवून घेतलेलं आहे. हे वर्क आपण करून देतो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही पण करून घेऊ शकता.
तर बॅकने
आणि हे बॅक नेकचं आहे. हे सिम्पल आणि सोबर आहे, कारण की त्यांना खूप जास्त बटबटीत आणि खूप जास्त नको होतं, म्हणून त्यांनी फक्त हात आणि बॅकला थोडंसं करायला लावलं होतं, म्हणून मग एवढंच केलं आहे.
त्यांना जास्त हे
बघा किती छान झालं आहे.
कसं वाटतं
तुम्ही ना कमेंटमध्ये सांगू शकता की कसं झालं आहे, आवडलं की नाही.
साडीवरती मोर होता.
आणि त्या साडीवरती पण ना मोर आहे, तर त्याच्यानुसारच त्याला पकडूनच असं वर्क केलं आहे. हे आमचं घरचंच ब्लाऊज आहे. आमच्या मम्मीच्या भावांनी त्यांना ही साडी घेतली होती दिवाळीला.
दिवाळी झालेलं नव्हतं तेव्हा याला थोडंसं सिल्वर ते लावलं.
तेव्हा झालेलं नव्हतं दिवाळीला, आता दिवाळीला लगेचच्या लगेच नाही होत. याला थोडंसं सिल्वर वर्क केलं आहे, थोडंसं केलं आहे, कारण घरचं असलं माणसं कसं असं घरचं आपण करत नाही, वेळ कमी असतो.
वेळ वेळ कमी आणि साडी पण लग्न
त्यांना ही लग्नाला घालायची वाटतं.
आणि ही साडी
आणि हे बघा, ही साडी बघू शकता, ही साडी आहे कशी आहे, गोल्डन मिक्स म्हणजे कॉम्बि कॉम्बिनेशनवाली, चेंज होतं याचा कलर, ब्ल्यू गोल्डन परत आपला ग्रीन भरपूर आहे.
गोल्डन आणि हा एक झालेला आहे. आता यांनी घेतली साडी लग्नावाले
आणि ही आहे ना लग्नवाल्यांनी घेतली, लग्नवाले म्हणजे मम्मीच्या जवळच्या मैत्रिणच आहे, तर त्यांनी घेतली ऑर्गेन्झा टिश्यू म्हणून ही साडी आहे.
ऑर्गेन्झा टिश्यू.
तर तुम्हाला घातल्यावरती याचा लुक दाखवूच, कारण ही आपली घरचीच आहे.
तर आज झालेलं एवढं काम, तरी कारागिरांनी थोडी मदत केली.
हां
कसे वाटले ब्लाऊज ते सांगा.
हां कसे वाटले ब्लाऊज कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही.
इकडे वन पीस पण रेडी झालेला आहे. दोन दिवसापासून बरं नाही, आवाज येत नाही माझा जास्त चांगला, म्हणून मी काही बोलले नाही. तर आजचे ब्लाऊज तुम्हाला मी दाखवले. लग्नाचं काम कंप्लीट झालेलं आहे मैत्रिणींनो. तर कालपासून सहा ब्लाऊज आपण दिलेले आहेत लग्नाचेच, आणि सकाळी आलेल्या होत्या माझी मैत्रीण, तर त्यांच्याकडे दोन ब्लाऊज दिलेले आहेत. आणि त्यांचा हा हा जो आता मी तुम्हाला पर्पल कलरमध्ये दाखवला ना, तो बाकी होता, त्याला थोडंसं वर्क करायचं बाकी होतं, त्याच्यामुळे मग मी ते ठेवलेलं. आणि त्यांचा अजून एक सिम्पल बिगर अस्तरचा सुद्धा ब्लाऊज बाकी आहे. तर आजचं एवढं काम झालेलं आहे. दोन दिवस झाले मी मला अजिबात बोलता येत नव्हतं आणि घसा फार जाम म्हणजे जाम झालेला आहे माझा, त्याच्यामुळं मी जास्त बोलू शकत नाही. पण तरी पण काम करावंच लागलं. त्या दिवशी ना रात्री दीड वाजेपर्यंत मी ब्लाऊज शिवले आणि जास्त मला थंड वारा लागला आणि त्याच्यामुळेच मी आजारी झाले. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ थोडासा शॉर्टमध्येच टाकलेला आहे. आरीवर्कचं ब्लाऊज कसं झालेलं आहे नक्की कमेंट करून सांगा.
भेटणार आहोत. अशा छान आणि सुंदर कस्टमर पण येतात ते जाऊबाई, त्यांना बिलकुल ब्लाऊज नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यां त्या ब्लाऊज टाकायला येणार आहेत. तर चला मग बघू आता त्या कधी येतात ते. तर माझा आवाज कसा येतो आहे नक्की कमेंट करून सांगा. असा माझा आवाज झाला आहे घोगरा घोगरा, तर बिलकुल सवय नाही आहे. तर वर्कचं ब्लाऊजची नक्की कमेंट करायची बरं का मैत्रिणींनो.